श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर फटाफट जॉईन करून घ्या सर्वांनी, फास्टमध्ये जॉईनिंग करायचं आहे. आजचा आपला विषय थोडासा वेगळा असणार आहे, कारण मी लाईव्हला जे टायटल दिलेलं आहे त्याच्यावरून कळेल तुम्हाला की काय असणार आहे विषय आजचा. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण kids protin याविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. किड्स प्रोटीनविषयी ज्या आपण मैत्रिणींच्या मुलांचे जे काही प्रॉब्लेम असतील, लहान मुलांचे प्रॉब्लेम असतील, तर अशा मैत्रिणींना खूप छान अशी उपयुक्त माहिती असणार आहे. किड्स प्रोटीनविषयीची माहिती देणार आहे. तर कोणी असतील तर जॉईन करून घ्या पटापटा. तर बघू शकता, खूप छान अशी माहिती देणार आहे. ज्या पण मुलांचं म्हणजे 15 वर्षाखालील जी लहान मुलं आहेत, अशा मुलांचं वजन वाढत नाही आहे किंवा उंची वाढत नाही आहे, तर अशा मुलांसाठी खास हा किड्स प्रोटीनची पावडर असणार आहे. ज्यांना पण गरज असणार आहे अशाने वरती दिलेल्या नंबरवरती आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. पूर्ण माहिती तुम्हाला तिथे दिली जाईल किंवा इतर जर काही तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही असेल तर तुम्ही इथे पण विचारू शकता. तर बघा, ही जी प्रोटीन पावडर आहे तर ती अशा मुलांसाठी उपयुक्त आहे की जी आताच्या आजकालची मुलं तुम्हाला माहिती आहेत की म्हणजे बाहेरचं जंक फूड, फास्ट फूड अशा प्रमाणात जास्तीत जास्त बाहेरचं खाणं असतं मुलांचं. तर कुरकुऱ्यांवरती जास्त भर असतो, त्यामुळे मुलांना जे आवश्यक प्रोटीन असतात ते मुलांच्या शरीरामध्ये मिळत नाहीत. जे प्रोटीन्स गरजेचे आहेत तर ते मिळत नाहीत आणि त्याच्यामुळं काय होतं, मुलांची एक तर वजन किंवा उंची ह्या गोष्टी वाढत नाही. त्यानंतर मुलांची स्मरणशक्तीमध्ये थोडासा फरक होतो की मुलांच्या लक्षात न राहणं, अशा गोष्टी वारंवार मुलांच्या बाबतीत होत असतात. तर हा अगदी खास लहान मुलांसाठी kids protin ही पावडर आपल्या DNSP कंपनीने तयार केलेली आहे. खूप छान अशी पावडर असणार आहे आणि खूप छान रिझल्टही आहे. मी स्वतः रिझल्ट घरी आधी घेतलेला आहे याचा. इतका सुंदर रिझल्ट असणार आहे ना ह्या पावडरचा. खरंच एकदा का आपण ही मुलांना दिली ना तर मुलांचं वजन तर वाढतंय, उंची वाढते व्यवस्थित. त्यानंतर जर का मुलं तुमची जेवत नसतील, जेवण कमी असेल तर स्वतःहून मुलं तुमची स्वतःहून मागायला येणार जेवण, की आई मला जेवायला दे. दिवसातून 3 ते 4 वेळा मुलं जेवण मागणार. इतका रिझल्ट बेस्ट असणार आहे. ज्यांना पण हवे, खूप सुंदर पावडर असणार आहे आणि ही पूर्ण नॅचरल पद्धतीने बनवलेली आहे. जसं की आपण लहान बाळाला लहान असताना आपण गुटी घासतो, गुटी जी पाजतो ती कशापासून बनवतो की आता सुंठ म्हणा किंवा अश्वगंधा, ज्येष्ठमध अशांपासून तर ही पावडर बनवलेली आहे. अश्वगंधा, ज्येष्ठमध, सुंठ, शंखपुष्पी, त्यानंतर जठामाशी, ह्या सर्व ह्याच्यापासून ही पावडर बनवलेली आहे. तर खरंच जर का ज्यांना गरज असेल अशानेच हे करा. मुलं जर का तुमची जेवत नसतील किंवा चिडचिडेपणा जास्त प्रमाणात करत असतील, चिडचिड करत असतील तर अशांसाठी खूप उपयुक्त अशी असणार आहे. हाय स्वरा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्यांना खरं आणि ज्यांनी ज्यांनी वापरली आहे त्यांना तर माहितीच असेल. तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा, गुगलवरती तुम्हाला DNSP हे टाकल्यानंतर याची सर्व माहिती येईल. हा एकच प्रोडक्ट नाही तर तुम्हाला सर्व प्रोडक्टची माहिती मिळणार आहे तिथे. त्यानंतर आपण फ्रूट ज्यूसविषयीसुद्धा माहिती सांगणार आहोत, तीसुद्धा खूप उपयुक्त अशी माहिती असणार आहे. पण आज मी सध्या म्हटलं की आपल्या किड्सवरतीच बोलूया, कारण प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असतात आणि हल्लीच्या लहान मुलांचे इतके प्रॉब्लेम आहेत की चिडचिडेपणा, त्यानंतर जेवण न जेवणं, बाहेरचं जास्तीत जास्त खाणं हे प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. तर अशा मुलांसाठी खूप गरजेची अशी आहे. तर ही पावडर आपल्याला दुधातून द्यायची आहे सकाळ संध्याकाळ. सकाळी मुलांचा नाश्ता किंवा जेवण काही करतील ते झाल्यानंतर दुधातून आपल्याला ही 1 चमचा द्यायची आहे. त्याच्यानंतर रात्री जेवताना, जेवण झाल्यावर, सॉरी, जेवण झाल्यानंतर आपल्याला दुधातून 1 चमचा ही पावडर द्यायची आहे. आणि खरं सांगते, तुम्ही एका महिन्याभरात ह्याचा रिझल्ट इतका बेस्ट आहे ना, पहिल्यांदा तुम्ही द्यायच्या आधी एकदा मुलाचं वजन करायचं आहे की आपल्या बाळाचं वजन किती आहे ते पहिलं वजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर 15 दिवसांनी मी तुम्हाला अगदी गॅरंटेड लिहून देते की 15 दिवसांनी अर्धा किलो तरी बाळाचं वजन वाढलेलं असणार आहे. 15 दिवसामध्ये अर्धा किलो तरी वजन वाढलेलं असेल. जर खरंच तुम्ही 1 महिन्याने जर का वजन केलं तर खरोखर 1 किलो वजन क्रॉस होतं, वाढतं म्हणजे वाढतंच वजन. इतका सुंदर रिझल्ट असणार आहे ह्याचा. ज्यांना घ्यायचं आहे त्यांना, ज्यांना आणखीन काही माहिती हवी असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला येऊन विचारायचं आहे किंवा खाली येऊन कमेंट करायची आहे की ताई हे नक्की काय आहे, कशासाठी द्यायचं आहे मुलांना किंवा काय.
खूप छान अशी kids protin powder आहे. ज्यांना गरजेचे आहे, ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत, जी मुलं व्यवस्थित जेवण जेवत नाही आहेत किंवा चिडचिडेपणा करतायत, ज्यांना विस्मरण होतं आहे किंवा लक्षात न राहणं अशा ज्या काही गोष्टी असतील तर अशा मुलांसाठीही आपण देऊ शकतो. नॅचरल पद्धतीने बनवलेले आहे, पूर्ण आयुर्वेदिक आहे. असं नाही की ह्याच्यामध्ये कुठलं केमिकल आहे. कुठल्याही लॅबमध्ये नेऊन तुम्ही याची टेस्ट करू शकता की बाबा ह्याच्यामध्ये काय आहे. तर हे पूर्ण आयुर्वेदिकच आहे. शंख, जठामाशी, त्यानंतर सुंठ, वाचा ह्या अशापासून तर ह्या पावडर बनवलेली आहे. ज्यांना पण प्रश्न विचारायचा असेल खाली येऊन तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये. कारण मी माझ्या मुलीला हे 4 डबे, पूर्ण चार डबे तर बासच झाले. आणि हा दुसरी गोष्ट, ज्यांची मुलं वारंवार आजारी पडतात, ज्यांना सर्दी, खोकला, ताप, निमोनिया अशा गोष्टी वारंवार असतील तर नक्की सांगते की हे एकदा तुम्ही चालू करून बघा, तुमच्या मुलांना देऊन बघा. इतका सुंदर रिझल्ट आहे ना याचा. ज्या मुलांना वारंवार निमोनिया होतोय, वारंवार ताप येतोय, अशा मुलांना नक्की देऊन बघा. खूप छान, सुंदर आणि बेस्ट रिझल्ट असणार आहे. इतर अजूनही काय माहिती हवी असेल तर याच्या बाबतीत मी देते. फक्त तुम्ही खाली येऊन कमेंट करायचे आहे का, ज्यांना विचारायचं आहे त्यांनी कमेंट करून विचारायचं आहे. प्लीज लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आणि जे कोणी नवीन असतील तर अशांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांना गरज असणार आहे अशांसाठी खूप छान अशी उपयुक्त माहिती असणार. हल्ली तर तुम्हाला माहितीच आहे, हल्ली आपला धावपळीचं जीवन असणार आहे आणि ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपली जे काही मुलं जेवत आहेत किंवा जे काही खात आहेत तर ह्याच्यातून त्यांना न्यूट्रिशन म्हणा, प्रोटीन म्हणा अजिबात मिळत नाही आहेत. आणि म्हणून एक म्हणजे त्यांना एक सपोर्ट म्हणून किंवा काय आपण ही एक पावडर देऊ शकतो. मुलांच्या शरीरामध्ये जी प्रोटीनची कमतरता आहे ती आपण भरून काढू शकतो याच्या माध्यमातून. काही काही मुलं कसं असतं, जन्मताच कमी वजनाची असतात. काही काही मुलं असतात कमी वजनाची किंवा ज्या महिलांची डिलिव्हरी 6व्या महिन्यामध्ये, 7व्या महिन्यामध्ये झालेली असेल किंवा 8व्या महिन्यामध्ये झालेली असेल तर अशा लहान बाळांना आईच्या पोटामध्ये प्रोटीन अजिबात मिळालेलं नसतं, गर्भाशयामध्ये प्रोटीन मिळालेलं नसतं. तर अशा मुलांना बाहेरच्या प्रोटीनची नक्कीच गरज असते. तर त्या मुलांसाठी मी खरंच सांगेन की अशा मुलांनी ही नक्की पावडर वापरून बघायची आहे. विद्याताई हाय, ताई हाय. विद्याताई स्वागत आहे तुमचं लाईव्हला माझ्या. कशा आहात, झालं का जेवण? लाईक करायचं आहे सर्वांनी, एक एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. विद्याताई, तुमची साडी मी आज हे केलेली आहे. मला आल्यावर फक्त हे करा, मेसेज करा व्हॉट्सअपला. तर कसं होतं, मुलांना आवश्यक जे प्रोटीन असतात ते मिळत नाहीत आणि म्हणून बाहेरच्या प्रोटीनची गरज असते. कारण हल्लीची मुलं कुरकुरं खाणं, बाहेरचं खाणं, जास्तीत जास्त प्रमाणात बाहेरचं खाणं होतं. आवश्यक असणारं पाणी शरीराला जे उपयोगी आहे ते पाणीसुद्धा हल्लीची मुलं कमी प्रमाणात पितात. त्यामुळे खूप म्हणजे खूप आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. सर्दी, खोकला, ताप यांसारखे आजार मुलांना बरेच आहेत. तर अशा मुलांसाठी खरंच सांगते की एकदम बेस्ट मस्त पावडर असणार आहे.
पूर्ण आयुर्वेदिक नॅचरल पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. झालं तर मुलांची तब्येतच व्यवस्थित होणार आहे. एक तर मुलांचं वजन वाढणार आहे, मुलांची उंची, आणि हां, उंचीसुद्धा मी तुम्हाला सांगते की तुम्ही एकदा काही पावडर चालू केली तर भिंतीच्या जवळ आपण आपल्या मुलाला उभं करायचं आहे, त्याची उंची मोजून ठेवायची आहे, लाईन मारायची आहे. हो झालं ताई, तुमचं झालं का? हो, माझं पण झालं. आणि लाईन मारायची आहे, त्या मुलाची उंची चेक करून आपण इथे लाईन मारून ठेवायची आहे तुमच्या भिंतीला. आणि त्यानंतर एक महिना झाल्यानंतर तुम्ही नक्की चेक करू शकता की मी सांगितलेलं खरं आहे की खोटं आहे. एक महिन्यानंतर पुन्हा तुम्ही तुमच्या मुलाची उंची मोजायची आहे की खरंच उंची वाढले की नाही, हे तुमचं तुम्हालाही कळणार आहे. वजनामध्ये सुद्धा रिझल्ट बेस्ट आहे. एक महिन्यानंतर तुमच्या बाळाचं वजन करायचं आहे, पावडर द्यायच्या आधी एकदा वजन करायचं आहे आणि त्यानंतर देऊन झाल्यावर पुन्हा आपण वजन करून बघायचं आहे की किती रिझल्ट आहे. आणि मला नक्की ज्यांना ज्यांना रिझल्ट आलेत ना, खूप छान रिस्पॉन्स आहे. ज्यांना ह्याचे रिझल्ट आलेले आहेत सगळ्यांच्या खूप छान कमेंट आहेत. मी जेवढ्यांना दिलेत खूप छान रिझल्ट आहेत. ऑफलाईन तर खूप लोकांचे चांगले चांगले रिझल्ट आहेत आपले ह्या बाबतीत. ज्या ज्या मुलांना प्रॉब्लेम होता, म्हणजे वारंवार आजारी पडणं, किंवा आता माझं स्वतःचाच अनुभव सांगायचं झालं तर माझ्या मुलीचा प्रॉब्लेम होता की वारंवार निमोनिया होणं हा एक प्रॉब्लेम होता. पण मी आता जवळजवळ 2 वर्ष झाली ही पावडर चालू केली, अजून मी आता चालू ठेवलेली नाही आहे, बंद केलेली आहे, ती कंटिन्यू ठेवलेली नाही आहे. एक फक्त 4च डबे मी तिला दिलेले आहेत आणि 4 डब्यामध्ये इतका सुंदर रिझल्ट आहे ना त्याचा की बेस्ट रिझल्ट आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट करायचे आहेत, लाईक करायचं आहे, लाईक हार्ट्स द्या, कोणी असतील त्यांनी लाईक हार्ट्स द्यायचे आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पटापट कमेंट करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, पूर्ण नॅचरल आणि आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेली पावडर आहे, त्यामुळे कुठलाही ह्याचा साईड इफेक्ट अजिबात नाही. तर मी तुम्हाला आत्ताच म्हटलेलं की ही अश्वगंधा, जटामाशी, शंखपुष्पी, त्यानंतर सुंठ या सगळ्या गोष्टींपासून बनलेली ही पावडर आहे. कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट असणार नाही आहे. मुलांना, लहान मुलांना दुधातून द्यायची आहे. 2 वर्षाच्या पुढील कोणत्याही मुलांना आपण देऊ शकतो. 14 वर्षापर्यंत आपण ही देऊ शकतो. 14 वर्षापर्यंत देऊ शकतो. 15 वर्ष असेल तर आपण नाही देत, किंवा दिली तरीही चालते, किंवा 15 वर्षानंतरच्या मुलांसाठी वेगळं असणार आहे. हे फक्त 2 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना देऊ शकतो, ज्यांचं वजन वाढत नाही आहे, उंची वाढत नाही आहे, शारीरिक, मानसिक, बौद्धिक ज्यांचा विकास हे झालेला आहे मुलांचा, तर हे मुलांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त अशी छान अशी kids protin powder आहे. गुगलला जाऊन सर्च करू शकता.
DNSP गुगलला एकदा सर्च केलं तर तुम्हाला नक्की येणार आहे की ह्या पावडरविषयी सर्व माहिती तुम्हाला येणार आहे, ह्याची प्राईस येणार आहे, त्यानंतर सगळं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. ज्यांना ज्यांना बघायचं आहे गुगलला जाऊन तुम्ही सर्च करू शकता. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट्स द्या, लाईक करा. आणि कमेंट करायच्या आहेत, खाली कमेंट करा कोणी असतील तर. लाईक हार्ट्स द्या, लाईक करा, कमेंट करा. नवीन कोणी असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुढचं दाखवूया का? कमेंट करा. पुढच्या आपण फ्रूट ज्यूसची माहिती देणार आहोत. कमेंट करा फटाफटा. दिसते का व्यवस्थित? उलटं पकडले का?
हे बघा, ह्या फ्रूट ज्यूसची सुद्धा माहिती देणार आहे मी सर्वांना, तर कमेंट करायची आहे येऊन. हा फ्रूट ज्यूस आहे. आता फ्रूट ज्यूस म्हटल्यावर काय येणार, तर फळांचा ज्यूस असणार आहे. तर हा असणार आहे पूर्ण 16 प्रकारच्या फळांचा फ्रूट ज्यूस असणार आहे, जो की आपल्या शरीरासाठी बराच आवश्यक आहे. ह्याच्यातून आपल्याला बरेचसे न्यूट्रिशन प्रोटीन मिळत असतात, आपल्या शरीरासाठी आवश्यक असे प्रोटीन न्यूट्रिशन मिळत असणार. तर बघा, खूप छान असा फ्रूट ज्यूस आहे, 16 प्रकारच्या फळांनी बनलेला आहे. आणि हा जो फ्रूट ज्यूस आहे तो जवळजवळ 200+ आजार रिकवर करतो. इतकं सुंदर रिझल्ट ह्याचासुद्धा आहे ना, बऱ्याच आजारांवरती आपण ह्याला रिझल्ट दिलेले आहेत. ह्या फ्रूट ज्यूसचे खूप सुंदर रिझल्ट आहेत. 200+ आजार बरा करणारा असा हा फ्रूट ज्यूस आहे. आता मला सांगा, आपल्याला जर का आपण आजारी पडलो आणि जर का डॉक्टरांकडे गेलं तर आपल्याला वेगवेगळ्या आजारांवरती वेगवेगळी औषधं दिली जातात. प्रत्येक आजारांवरती आपल्याला वेगवेगळं औषध हे दिलंच जातं. जसं जसं आजार असेल किंवा जसं जसं आपला अवयव असेल, प्रत्येक अवयवावरती वेगवेगळी औषधं दिली जातात. पण हा असा एक फ्रूट ज्यूस आहे की हा एकच फ्रूट ज्यूस 200+ आजार बरे करतो आपलं. म्हणजे ह्याच्यामध्ये किती ताकद असणार आहे बघा. ह्या फ्रूट ज्यूसमध्ये इतकी ताकद आहे की कॅन्सरसारखा आजार जर का हा बरा करतोय किंवा इतर कुठलाही आजार असो, स्टोन असो, मी स्टोनचे सुद्धा खूप रिझल्ट दिलेले आहेत. एका ताईंचं ऑपरेशन होतं, स्टोनचं होतं, प्लस त्याच्यामध्ये किडनी स्टोन होतं आणि पित्ताचे खडे होते. तर दोन्ही ऑपरेशन त्यांची कॅन्सल झालेली आहेत पूर्ण. म्हणजे विचार करा ह्याच्यामध्ये किती ताकद असणार आहे की दोन्ही ऑपरेशन कॅन्सल झाले. स्टोन तर अजिबात दिसत नाही आहे. सोनोग्राफी करून बघितली त्यांनी 3 महिन्यानंतर, तर स्टोनसुद्धा त्यांचे पूर्ण हे झालेले आहेत. त्यानंतर जे पित्ताचे खडे होते, पित्ताचे खडेसुद्धा हे आपल्या फ्रूट ज्यूसने पूर्णपणे कमी केलेले आहेत. जर का ऑपरेशन न करता किंवा ऑपरेशन वाचवून जर का आपलं शरीर पूर्ण बरं होणार असेल किंवा कुठल्याही आजारापासून आपण बरं होणार असेल तर हा फ्रूट ज्यूस किती उपयुक्त असेल सर्वांच्या शरीरासाठी. जे आजारी आहेत त्यांच्या शरीरासाठी तर आहेच, पण जे आजारी नाही आहेत, आता जे आजारी नाही आहेत, तर या लोकांसाठी सुद्धा हा फ्रूट ज्यूस खूप उपयुक्त असा असणार आहे आपल्या शरीरासाठी. आजारी पडल्यावरच खावं का किंवा काय असं नाही आहे, तर जे आजारी नाही आहेत त्यांनी जरी का खाल्लं तर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असणार आहे. खूप म्हणजे खूप छान असणार आहे शरीरासाठी. 16+ जर का याच्यामध्ये 16 फळं असतील तर ती आपल्या शरीरासाठी चांगलीच असतील. आपण जर का आता विचार करायचा म्हटलं तर आपण 16 प्रकारची फळं आणून खातो का? मान्य आहे, काही लोकं फळं खातात किंवा काही लोकं डेली फळं खातात, रोज फळं आणतात बाजारातून खातात. पण किती प्रकारची फळं खातो आपण? 16 प्रकारची फळं तर नाही आपण आणून खात. आणलं तर एक ॲपल आणून खातो. आजारी पडलं तरीही ॲपल खातो. डॉक्टरांकडे गेलो तरीही डॉक्टर सांगतात तुम्हाला की तुम्ही ॲपल खा. तर याच्यामध्ये ॲपलपासून किवी, नोनी, अश्वगंधा, ज्येष्ठमध, त्यानंतर ॲलोवेरा, आवळा, द्राक्षांच्या बिया, पोमेग्रेनेट, असं मी आता पूर्ण म्हणजे सांगायला गेलं तर पूर्ण 16 प्रकारची फळं यामध्ये आहेत. आणि अशा जर का 16 प्रकारच्या फळांचा ज्यूस तुम्ही सकाळ संध्याकाळ 2 टाईम घेतला तर आजारी पडायचं तर सोडा, ज्या तुमच्या शरीरामध्ये कुठलाही आजार असो, कुठलाही आजार असो, तर 200+ आजार बरं करायचं काम हा फ्रूट ज्यूस करत आहे. जर का माहिती आवडत असेल तर जे कोणी असतील वरती त्यांनी प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डेली अशी तुम्हाला उपयुक्त अशी माहिती मिळणार आहे. ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांनी आपला नंबर दिलेला आहे, कमेंट करायची आहे. तुम्हाला इतरही माहिती हवी असेल तर कॉल करा, कॉलवरती सुद्धा तुम्हाला माहिती सांगितली जाईल. पण खरंच गरजेचे आहे की ज्यांना म्हणजे काही लोकं असे आहेत की म्हणजे आजारांवरती पैसा इतका खर्च करून झाला, इतका खर्च करून झाला आहे, कुठेही रिझल्ट आलेला नाही आहे. तर हा जो आपला फ्रूट ज्यूस आहे तो इतका छान रिझल्ट द्यायचं काम करतो आहे ना की अक्षरशः लोकांचे ऑपरेशनचे पैसे वाचलेले आहेत किंवा ज्यांना ऑपरेशन सांगितले अशा लोकांचे ऑपरेशन कॅन्सल झाले. इतकं सुंदर बेस्ट रिझल्ट असणार आहे. ज्यांना गरज असेल त्यांनीच फक्त व्हॉट्सअपला हे मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही कॉल करून विचारू शकता. तुम्हाला कॉलवरती सुद्धा माहिती दिली जाईल. खूप सुंदर असा फ्रूट ज्यूस असणार आहे, 200+ आजार बरा करणार आहे. तर हा तुमच्या मुळावरती म्हणजे आपल्या पेशींवरती काम करतो. आपल्या शरीरामध्ये दिवसाला दररोज अशा अरबो खरबो हजारो पेशी तयार होत असतात आणि ह्या पेशी रोजच्या रोज नवीन ज्या पेशी तयार होतात आणि जुन्या पेशी असतात आपल्या शरीरामध्ये मृत पावत असतात आणि ह्या मृत पावलेल्या ज्या पेशी आहे ह्या पेशी आपल्या शरीरातून बाहेर निघणं गरजेचं असतं. आणि जर का ह्या बाहेर नाही पडल्या किंवा त्या जर का मृत पेशी आपल्या शरीरामध्ये तशाच साचून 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 राहिल्या तर त्याचा आपल्या शरीराला खूप म्हणजे खूप त्रास होतो आणि मग भविष्यात आपण आजारी पडणं किंवा आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढणं. मग डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतात की बाबा शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे किंवा बॅड कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे. तर तो जो बॅड कोलेस्ट्रॉल आहे तर हा बॅड कोलेस्ट्रॉल काढायचं काम आपला हा फ्रूट ज्यूस करत असतो. तर खूप छान असा फ्रूट ज्यूसचा हा रिझल्ट आहे. आणखीनही तुम्हाला काही माहिती हवी असेल तरीही ती तुम्हाला व्हॉट्सअपला दिली जाईल की वरती दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे, त्याच्यावरतीही तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर आज मी कुठलंही कलेक्शन दाखवलेलं नाही आहे. तर आज मी तुम्हाला एक फ्रूट ज्यूस, त्यानंतर kids protin, तर या दोन प्रोडक्टविषयी माहिती सांगितलेली आहे. ज्यांना आवडली असेल त्याने लाईक करा आणि ज्यांना वाटत असेल की खरंच हे आपल्यासाठी खूप उपयुक्त माहिती आहे किंवा गरजेचं आहे तर खरंच नक्की म्हणजे लाईव्ह पण शेअर करा. ज्यांना गरज असेल तर त्यांच्या उपयुक्त पडेल किंवा तुमच्या शेजारी कोणाला गरज असेल तर अशांनाही तुम्ही सांगू शकता की बाबा हे असं असं प्रोडक्ट आहे, तर तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे ह्याचा, कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. तर खूप छान असं सुंदर असं प्रोडक्ट असणार आहे.
तर मी आज एक थोडा वेळच लाईव्ह घेतली होती. थोडंसं म्हटलं एक माहिती देऊया आपण दोन <laughs> प्रोडक्टची. एक किड्सची दिलेली आहे, त्यानंतर फ्रूट ज्यूसची सुद्धा दिलेली आहे. ज्यांना आवडली असेल तर त्यांनी लाईक करा आणि ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपला येऊन मला मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. इतर जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर तीसुद्धा दिली जाईल तुम्हाला. खूप गरजेचं आहे. हल्लीच्या धावपळीच्या काळामध्ये आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असा फ्रूट ज्यूस असणार आहे की आजारी पडलेल्याच लोकांनी घ्या असं नाही आहे की जे आजारी आहेत त्यांनीच घ्यावं, जे आजारी नाही आहेत ते सुद्धा भविष्यातला पुढचा खर्च वाचवण्यासाठी सुद्धा घेऊ शकतात किंवा ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी असेल, ज्यांना अशक्तपणा असेल असे लोकंसुद्धा खाऊ शकतात. किंवा जे डेली आपण रुटीन म्हणजे कामाला जाणारे लोकं असतात, धावपळीच्या जगामध्ये आपण आज हे करत आहोत, तर अशा लोकांसाठी खूप म्हणजे खूप सुंदर आहे. दोन टाईम आपल्याला सकाळ संध्याकाळ हा फ्रूट ज्यूस कोमट पाण्यातून घ्यायचा आहे आणि ह्याचे रिझल्ट मला नक्कीच म्हणजे आत्तापर्यंत ज्यांनी मला सांगितले खूप छान रिझल्ट आहेत, पण आत्तापर्यंतचे जे रिझल्ट आहेत सगळे ऑफलाईन आहेत आपले. त्यामुळे आत्ता हल्ली आपण ऑनलाईन सुद्धा म्हणजे चालू केलेलं आहे की ज्यांना ज्यांना गरज आहे अशा लोकांना आपण कुरिअरसुद्धा केलेलं आहे. खूप खूप ठिकाणी किंवा कुरिअर गेलेलं आहेत आपले ह्या फ्रूट ज्यूसचे. औरंगाबादपासून तर अगदी मुंबईलासुद्धा आपण हे प्रोडक्ट बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. खूप बेस्ट रिझल्ट आहेत. आणि तुम्ही गुगलला सर्च करून बघू शकता की बघा इथे DNSP एवढं जरी टाकलं तरी तुम्हाला सर्व प्रोडक्टची माहिती येणार आहे. गुगलला जाऊन सर्च करू शकता, DNSP fruit juice म्हणून सर्च करू शकता. बरीचशी माहिती तुम्हाला तिथे मिळू शकते किंवा यूट्यूबला सर्च करा, यूट्यूबलासुद्धा तुम्हाला मिळू शकते की DNSP fruit ज्यूसचे रिझल्ट काय असणार आहे, रिझल्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर खूप छान बेस्ट रिझल्ट असणार आहे. ज्यांना गरज आहे अशाने मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजची लाईव्ह मी थोडा वेळच घेतली होती, तर मी आज इथेच थांबणार आहे. खूप जण लाईव्हला येऊन गेलेली आहेत, बऱ्याच लोकांपर्यंत माहिती पोहोचलेली आहे. ज्यांना गरजेची असेल, ज्यांना गरज असेल तर अशाने व्हॉट्सअपला येऊन आपल्याला हे करायचं आहे. ज्यांना घ्यायचं असेल तर त्यानेसुद्धा कॉल केला तरीही चालेल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
लाईक हार्ट्स द्या, कोणी असतील तर लाईक हार्ट्स द्या, लाईक करा, कमेंट करा. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन जॉईन झाले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन कोणी असतील मेंबर तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह शेअर करा, ज्यांना गरज असेल तर अशा लोकांपर्यंत पोचू दे की जे आजारासाठी खूप खर्च करून झालेले आहेत आणि आता की अशी कंडिशन आहे की पैसाही खर्च करू शकत नाहीत, अशांपर्यंत उपयुक्त अशी माहिती पोहोचू द्या. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. आणि मी आज इथेच थांबते, आपली लाईव्ह बंद करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.